नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय नवरात्र विशेष उपवासाच्या काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय गोडाची रेसिपी. आज आपण पाहतोय साबुदाणा बर्फी. अगदी मोजक्याच म्हणजे 2-3 साहित्यांपासून तयार होणारी ही बर्फी करायला तर सोपी आहेच आहे, शिवाय होतेही पटकन. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. दातांना अजिबात न चिकटणारी पांढरी शुभ्र अगदी मार्बल सारखी दिसणारी उपवासाची साबुदाणा बर्फी.
नवरात्र स्पेशल उपवासाची साबुदाणा बर्फी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक सुती कापड स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते घट्ट पिळून घ्यायचं आहे. आणि या घट्ट पिळून घेतलेल्या कापडावर आपल्याला 1 कप म्हणजे साधारण 200 ग्रॅम इतका साबुदाणा घालायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला या ओल्या कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपण साबुदाणा धुवून घेऊ शकत नाही म्हणून आपल्याला हा साबुदाणा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पुसून घेतलेला हा साबुदाणा आता आपल्याला एका गरम कढईमध्ये घालायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना अजिबात घाई करायची नाही आहे, म्हणजे गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. जेवढा तुम्ही साबुदाणा मंद आचेवर भाजाल ना तितका तो आतून फुलला जाईल आणि मग तो व्यवस्थित दळला जाईल आणि व्यवस्थित दळला म्हणजे तो दातांना चिकटणार नाही. ही बर्फी करण्यासाठी साबुदाणा भाजूनच घ्यायला हवा असं काही नाही, परंतु जर आपण साबुदाणा भाजून न घेता त्याचं पीठ तयार केलं ना तर मग ते दातांना चिकटतं आणि साबुदाण्याच्या बर्फीचं टेक्स्चर आणि रंग देखील वेगळा येतो. म्हणून थोडासा वेळ लागला तरी चालेल, परंतु साबुदाणा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. हे पहा, आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजला गेला, त्याचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे आणि तो फुलायला देखील लागलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झालेल्या साबुदाण्यापैकी थोडासा साबुदाणा अशा प्रकारे बाजूला काढून घ्यायचा आहे आणि बत्त्याच्या साहाय्यानं फोडून पाहायचा आहे. हे पहा, आपला साबुदाणा लगेचच फुटला जातोय, याचा अर्थ आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे जेवढी शक्य असेल तेवढी आपल्याला या साबुदाण्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या साबुदाण्याची बारीक पावडर तयार झालेली आहे. आपली साबुदाण्याची अगदी बारीक पावडर तयार झाली आहे, म्हणून आपल्याला ही पावडर चाळण्याची गरज नाही आहे. परंतु जर तुमच्या मिक्सरवर अशी बारीक पावडर तयार होत नसेल तर मग तुम्ही चाळून घेऊ शकता. तयार झालेली साबुदाण्याची पावडर आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊया.
आता गॅसवर एखादं पॅन अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला अर्धा लिटर फुल फॅट मिल्क किंवा म्हशीचं दूध घालायचं आहे आणि हे दूध आपल्याला एकसारखं हलवत राहून त्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, आपल्या दुधाला खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून दुधावरची साय घालायची आहे. अशा प्रकारे दुधावरची साय घातल्यानं आपल्याला दूध जास्त आटवावं लागत नाही. ही सायसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. आता मोठ्या आचेवर या दुधाला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आली की यामध्ये आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 100 ते 125 ग्रॅम इतकी साखर घालायची आहे आणि ही साखर आपल्याला मंद आचेवर दुधामध्ये चमच्याच्या साहाय्याने हलवत हलवत विरघळवून घ्यायची आहे. हे पहा, आपली साखर आता पूर्णपणे विरघळली आहे.
आणि दुधाला खळखळून उकळी देखील आलेली आहे. आता हे दूध आपल्याला शेजारच्या शेगडीवर शिफ्ट करायचं आहे आणि असंच मंद आचेवर उकळत ठेवायचं आहे. शेजारच्या शेगडीवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि यामध्ये आता आपण तयार केलेलं साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. हे पीठ आपल्याला मंद आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण साबुदाणा अगदी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, त्यामुळे हे पीठ भाजताना आता आपल्याला फारसा वेळ लागणार नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये आपल्या साबुदाण्याच्या पिठाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि ते थोडंसं गोळा देखील व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत आणि साबुदाण्याच्या पिठाबरोबर 5 मिनिटं हे ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते अगदी व्यवस्थित खमंग भाजले जातील. 5 मिनिटांनंतर यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण शेजारच्या शेगडीवर जे दूध उकळत ठेवलं आहे ना, ते या पिठामध्ये अगदी हळूवारपणे घालायचं आहे, एकदम घालायचं नाही, हळूहळू घालायचं आहे. लक्षात ठेवा, दूध पिठामध्ये घालताना अतिशय काळजीपूर्वक घालायचं आहे. दूध उफाळून वर येण्याची शक्यता असते, अशा वेळी गॅस बंद केला तरीसुद्धा चालणार आहे. पिठामध्ये दूध घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं मंद आचेवर हे दूध आपल्याला या पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्यानं अथवा उलटण्याच्या साहाय्यानं हे दूध आपल्याला या पिठामध्ये एकसारखं हलवत राहायचं आहे. हलवत हलवत ज्या गुठळ्या तयार होतील ना त्या मोडत राहायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. ही क्रिया आपल्याला एकसारखी करायची आणि मंद आचेवरच करायची आहे. आपण उपमा तयार करताना गुठळ्या होऊ नये म्हणून कसा रवा एकसारखा हलवत राहतो तशीच क्रिया आपल्याला इथे करायची आहे. आणि रव्यापेक्षा तर साबुदाणा खूप चिकट असतो, म्हणून आपल्याला ही क्रिया एकसारखी पटपट परंतु काळजीपूर्वक करायची आहे. आपल्या मिश्रणाचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. साबुदाण्याच्या पिठानं दूध पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे आणि आपलं हे मिश्रण आता घट्ट व्हायला लागलं आहे. त्याचा गोळा देखील व्हायला लागलेला आहे आणि त्यानं कढई देखील सोडायला सुरुवात केलेली आहे. आता गॅस ताबडतोब बंद करायचा आहे आणि हे पहा, गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण तूप लावलेल्या ट्रेमध्ये अथवा ताटामध्ये ओतायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार होण्या अगोदरच आपल्याला एखाद्या ट्रेला अथवा ताटाला अशा प्रकारे तूप लावून ठेवायचं आहे. मिश्रण ट्रेमध्ये ओतल्यानंतर हे पहा, अशा प्रकारे ते आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. माझ्याकडे इथं केकचे काही टूल आहेत, त्यांना मी हे लेबलिंग करून घेतो आहे. तुम्ही वाटीनं देखील एकसारखं करून घेऊ शकता. मिश्रण सेट करून झाल्यानंतर यावर आपल्याला काही पिस्त्याचे काप घालायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत, प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते मिश्रणाला व्यवस्थित चिकटून राहतील, खाली पडणार नाही. आता सेट झालेलं हे मिश्रण आपल्याला 2 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही आहे, तर फ्रीजमध्ये आपल्याला हा ट्रे ठेवून द्यायचा आहे. 2 तासानंतर फ्रीजमधून ट्रे बाहेर काढायचा आहे आणि हे पहा, सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीने याच्या आपल्याला चौकोनी वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काजू कतलीच्या आकाराच्या म्हणजे डायमंडच्या आकाराच्या देखील वड्या कट करून घेऊ शकता किंवा मग चौकोनी वड्या कट केल्यानंतर एका वडीचे मध्यभागी 2 भाग करून त्याच्या त्रिकोणी वड्या देखील तुम्ही तयार करू शकता. वड्या कट करून झाल्यानंतर ट्रेच्या कडेच्या साहाय्यानं देखील आपल्याला ही बर्फी सोडवून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या वड्या अगदी कशा सहज कट होत आहेत ते. साबुदाण्याची बर्फी असून देखील हे मिश्रण सुरीला अजिबात चिकटत नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या बर्फीच्या मिश्रणामध्ये 2 टेबलस्पून मिल्क पावडरचा देखील वापर करू शकता, म्हणजे आपल्या या बर्फीची चव कलाकंदसारखी लागेल.
पाहताना तुम्ही आपली बर्फी सर्व बाजूंनी कशी प्लेन कट झाली आहे आणि रंग व टेक्स्चर तर पहा कसं मार्बलसारखं दिसतंय. मला तर या बर्फीला साबुदाणा म्हणण्याऐवजी मार्बल बर्फी म्हणावं असंच वाटतंय. जशी ही बर्फी कट करताना सुरीला अजिबात चिकटलेली नाही आहे ना, तशी खाताना सुद्धा दातांना अजिबात चिकटणार नाही आहे. ही बर्फी तयार करताना आपण दुधाचा आणि साईचा वापर केला आहे, त्यामुळे बर्फी खाताना तुम्ही साबुदाण्याची बर्फी खाताय असं तुम्हाला अजिबात वाटणार नाही. उलट तुम्ही पांढऱ्या रंगाचा कराची हलवा किंवा मुंबई हलवा खाताय असंच तुम्हाला वाटेल. आपली सगळी बर्फी सोडून झालेली आहे. आता सोडून झालेली ही बर्फी आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. जरी आपण नवरात्र विशेष म्हणून ही साबुदाण्याच्या बर्फीची रेसिपी पाहत असू ना, तरी एरवीसुद्धा म्हणजे वर्षभराच्या कोणत्याही उपवासासाठी आपण ही बर्फी तयार करू शकतो. आणि उपवासालाच कशाला, एरवीसुद्धा तुम्हाला ही उपवासाशिवाय सुद्धा बर्फी खायला खूप आवडेल, इतकी स्वादिष्ट असते. याआधीसुद्धा आपण उपवासाची भाजणी व त्या उपवासाच्या भाजणीपासून थालीपीठ कसं करायचं याची रेसिपी पाहिली आहे. ती रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये सगळ्यांपेक्षा वेगळी अशी पांढरी शुभ्र करायला अतिशय सोपी स्वादिष्ट साबुदाणा बर्फी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.